नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक नवीन या व्हिडिओच्या माध्यमातून एक नवीन जाहिरात आणलेली मित्रांनो, अलग अलग प्रकारच्या बघू शकता मित्रांनो. सगळ्यात प्रथम बघा सर्च संस्थाची मित्रांनो, सर्च संस्था गडचिरोली, गडचिरोलीची ॲड आहे मित्रांनो, बघू शकता. थेट मुलाखत आहे मित्रांनो. बघा, सर्च संस्थेमार्फत मानसिक आरोग्य विभागांतर्गत समुपदेशक हे पद भरण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी थेट मुलाखतीकरता सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह सर्च दवाखाना <clears throat> शोधग्राम चातगाव धानोरा रोड गडचिरोली महाराष्ट्र येथे यावे. बघा मित्रांनो, इथे तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे मित्रांनो. समुपदेशकाचं पद आहे मित्रांनो आणि थेट मुलाखत. तर बघा मित्रांनो, समुपदेशक पदाचं नाव आहे. बघा, एकूण पदाची संख्या मित्रांनो दोन आहे. त्यानंतर इथं पात्र पात्रता आणि तुम्हाला अनुभव दिलेला आहे. तर बघा पात्रता काय, तर मित्रांनो M A master of art कशामध्ये पाहिजे मित्रांनो, बघा सायकोलॉजीमध्ये किंवा एम ए डब्ल्यू सायकोलॉजीमध्ये मित्रांनो एम ए किंवा इथं ऑरमध्ये तुम्हाला एम ए डब्ल्यूसुद्धा दिलेलं आहे मित्रांनो. Master of social worker with मित्रांनो एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्हाला अनुभवाची सुद्धा गरज आहे मित्रांनो. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच काय, वेतन. बघा मित्रांनो, वेतन बघा पंचवीस हजार ते तीस हजार वेतन आहे मित्रांनो. चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, पंचवीस हजार ते तीस हजार असं वेतन दिलेलं आहे मित्रांनो. आणि ते पण मित्रांनो बघू शकता अनुभवानुसार, तुमच्या अनुभवानुसार तुम्हाला वेतन दिलं जाणार मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो फोन नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता जर तुम्हाला काही अडचण आल्यास. त्यानंतर इथं टीप दिले, दोन चाकी वाहनाचा परवाना आवश्यक आहे मित्रांनो. बघा तुम्हाला मोटरसायकल याचं परवाना, ड्रायव्हिंग लायसन असणे गरजेचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशाच पद्धतीनं तुम्ही बघा या ठिकाणी मुलाखत देऊ शकता मित्रांनो. मुलाखतीद्वारे तुम्हाला पंचवीस ते तीस हजार रुपये महिना या ठिकाणी सॅलरी मिळू शकते मित्रांनो. इथं सर्च संस्था आहे मित्रांनो, बघू शकता गडचिरोली या ठिकाणी. तर नक्कीच अप्लाय करा मित्रांनो.
तर बघा एक मित्रांनो, दुसरी जाहिरात बघा, एस एन डी बघा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट बघा, S N D college of nursing, nursing कॉलेजमध्ये मित्रांनो, नर्सिंग कॉलेज बघा, बाभुळगाव, तालुका येवला, डिस्ट्रिक्ट नाशिक, नाशिकची मित्रांनो. यासाठी बरेचसे काही पोस्ट दिलेले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि त्यासाठी तुम्हाला इंटरव्ह्यूची इथं तारीखसुद्धा मेन्शन केलेली आहे मित्रांनो, बघू शकता. बघा इथं तेवीस ते तीस जानेवारीपर्यंत. बघा मित्रांनो, तेवीस ते तीस जानेवारीपर्यंत तुम्ही इथं इंटरव्ह्यू देऊ शकता मित्रांनो. इथं टायमिंगसुद्धा दिलेली तुम्हाला दहा ते पाच वाजेपर्यंत. तर पोस्ट बघा मित्रांनो, सगळ्यात प्रथम बघा प्रिन्सिपलचं पोस्ट आहे मित्रांनो. यासाठी एज्युकेशन्स तुम्हाला दिले, पी एच डी अनिवार्य आहे मित्रांनो. त्यानंतर एक्सपिरियन्स बघा, बारा वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. पोस्ट संख्या आहे मित्रांनो बघा एक. त्यानंतर प्रोफेसर, प्रोफेसरची बघा मित्रांनो एक पोस्ट आहे. एम एस सी नर्सिंग आवश्यक आहे मित्रांनो, त्यासाठी बारा वर्षाचा एक्सपिरियन्स आणि यासाठी दोन पोस्ट आहे मित्रांनो, कोणते प्रोफेसर. त्यानंतर असोसिएट प्रोफेसर आहे मित्रांनो, बघा इथं एम एस सी पाहिजे मित्रांनो, एम एस सी नर्सिंग, बारा वर्षाचा एक्सपिरियन्स आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर बघा असोसिएट प्रोफेसरच्या तीन पदं आहे मित्रांनो. त्यानंतर लेक्चरर्स म्हणून चार नंबरचं बघा मित्रांनो, लेक्चरर म्हणून आहे मित्रांनो. तर यासाठी एम एस सी नर्सिंग हवं मित्रांनो, बघू शकता तीन वर्ष यासाठी एक्सपिरियन्स लागतो मित्रांनो. बघा ओनली वन किती, तीन वर्ष. आणि याच्या पोस्ट मित्रांनो दहा पोस्ट मित्रांनो, बघू शकता चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. जर कोणाचं जर एम एस सी नर्सिंग जर झालं असेल मित्रांनो तर तुम्ही इथं लेक्चरर्स म्हणून अप्लाय करू शकता. त्यानंतर ट्युटर मित्रांनो बघा, यासाठी बी एस सी नर्सिंग लागतं मित्रांनो. बघा ट्युटरसाठी बी एस सी नर्सिंग, यासाठी फक्त एकच वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे मित्रांनो, बघू शकता. आणि मित्रांनो बघा त्याच्या पोस्ट आहे टोटल मित्रांनो पंधरा. मग ट्युटर आणि लेक्चर लेक्चरसाठी या दोन पोस्टसाठी मित्रांनो चांगल्या पदाच्या संख्या दिलेल्या मित्रांनो. बघा यासाठी मित्रांनो इथं तुम्हाला इथं तुम्हाला जर आपल्या तुमच्याकडे जर असे वरीलपैकी जी पात्रता वगैरे जर असेल मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही इथं स्कॅनिंग कोड दिले मित्रांनो, इथं तुम्ही स्कॅन करून तुमचं ॲप्लिकेशनसुद्धा हे करू शकता किंवा अप्लाय ऑनलाईन इथं साईटसुद्धा दिलेली मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. तर बघा मित्रांनो एक नेक्स्ट मित्रांनो एक कंपनी जाहिरात आहे मित्रांनो, बघू शकता तेजस्विनी प्लास्टिक प्युअर लिमिटेड्स. बघा इथं तुम्हाला पत्तासुद्धा दिलेला आहे, ॲड्रेस पाहू शकता, M I D C Chincholi industrial area, taluka Mohol, district Solapur, सोलापूरची मित्रांनो. बघा या ठिकाणी बरेचसे काही वॅकन्सीसुद्धा दिलेले आहे, बघू शकता.
इथं मेंटेनन्स इंजिनियर दिले, एक पोस्ट आहे. डिप्लोमा बी ईचा मित्रांनो, डिप्लोमा किंवा बी ई, सात वर्ष experience. Senior product productions engineer दिले, दोन पोस्ट आहे बघा. यासाठी डिप्लोमा किंवा बी ई, दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. नंतर क्वालिटी इंजिनियर बघा, यामध्ये अशा बऱ्याचशा काही पोस्ट आहे मित्रांनो, बघू शकता. आणि यासाठी पोस्टची संख्यासुद्धा दिली इथं बघू शकता. यासाठी तुम्हाला अलग अलग प्रकारचे पात्रतासुद्धा दिले, जसं ॲनी ग्रॅज्युएशन्स, त्यानंतर ट्वेल्थ पास दिले बघा. त्याच्यानंतर I T I किंवा डिप्लोमा दिले, I T I आणि ट्रेड डिप्लोमा दिले. त्यानंतर इथं एक्सपिरियन्ससुद्धा दिले. आणि बऱ्याचशा टायमाला इथं बघा, इथं ट्रेनिंग मशीन म्हणून ऑपरेटरसुद्धा इथं दिले. तर त्यासाठी पात्रता इथं बघा, फ्रेशर बी असतात चालतात मित्रांनो, एक्सपिरियन्स नाही, फ्रेशर. तर बघा मित्रांनो, तर याच्यामध्ये जर कोणी इंटरेस्टेड वगैरे असेल मित्रांनो, कोणाकडे पात्रता वगैरे असेल तर तुम्ही मोबाईल नंबरवर तुमचा जो रिझ्यूम असेल ते सेंड करू शकता किंवा तुम्ही मेलवर सुद्धा रिझ्यूम सेंड करू शकता. तर यासाठी तुम्हाला इथं मेल I डीसुद्धा दिलेली मित्रांनो. बघा, इथं मेल I D दिली नाही तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच अलग अलग प्रकारच्या जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि चला तर मग आपण एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. धन्यवाद.